पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी साजरा करायला आपण सगळे उत्सुक असतो आणि अशा दिवशी मेगा ब्लॉक करून जे उत्सुक लोक हा दिवस साजरा करण्यासाठी इथे येत आहेत, मुंबईभर अनेक ठिकाणी कार्यक्रम आहेत, तिथे मेगा ब्लॉक म्हणजे मला खरं तर आश्चर्य वाटतं. मी कदाचित त्या बिचाऱ्या रेल्वे मंत्र्याला माहिती नसेल हे झालंय, पण माझी सरकारला विनंती राहील की पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी हे अतिशय महत्त्वाचे दिवस आहेत आणि त्याच्यामुळे असलं मेगा ब्लॉक वगैरे कृपा करून असल्या दिवशी घेऊ नका, हे राष्ट्रहिताचं नाही. या सरकारला आपली विनंती राहील. मीही आज रेल्वे मंत्र्यांना पत्र करणार आहे की कृपा करा, तुम्हाला जे काय मेगा ब्लॉक करायचे ते कधीही करा, पण आमचे गरीब कष्ट करणारे जे आहेत, जे ह्या देशासाठी काहीतरी करू इच्छितात, असल्या लोकांना कृपा करून असल्या दिवशी तरी अडचणीत आणू नका.